जुन्नरच्या नगर परिषदची जी इमारत आहे तिचा 3 ते 3.5 लाख रुपये दर महिन्याला लाईट बिल येतो आणि मग त्याला आपण ते लाईट बिल थांबवण्यासाठी आपण सौर ऊर्जाचं पॅनल त्याच्यावर टाकलं. आणि आज काही दोन व्यापारी संकुल असेल, नगर परिषद असेल, या सगळ्या गोष्टीवर त्यांनी आपण फंड दिल्यामुळे त्याचं टेंडर पण आता निघलं आहे. आता इथून पुढे आपल्या 3 लाख रुपये महिन्याला म्हटल्यानंतर वर्षाला जवळजवळ 36 लाख रुपये आपले सेव्हिंग होणार आहे. आणि मग आपल्या नफ्यामध्ये म्हणजे वैयक्तिक पैशामध्ये नगर परिषदच्या जुन्नरच्या ते 36 लाख रुपयाचा तो फंड आपल्याला विविध कामासाठी वापरता येईल. ती एक जमेची बाजू झाली. त्याचा टेंडर आता झालेलंच आहे टेंडर प्रोसेसमध्ये. आणि त्याच अनुषंगाने मी जुन्नर शहरामध्ये एक जे आपले अंजुमन हायस्कूल आहे त्याच्या पाठीमागं फार मोठा ओढा आहे आणि तो फार ओपन आहे आणि त्या ओढ्याला इतका दुर्गंध असतो, ती मुलं शिकत असतात किंवा येणार जाणार सुद्धा त्याचा त्रास होतो. त्या ग्राउंडवर अनेक काही विवाह सोहळे होतात किंवा सार्वजनिक कार्यक्रम होतात, तर त्या बंदिस्त करण्यासाठी आपण त्याला 15 कोटी रुपये मागितलेले आहेत. आणि विशेषत्वाने आपल्याला सॉरी 5-7 कोटी रुपये मागितलेले आहेत. आणि स्वतंत्र सौर ऊर्जा पॅनल की संपूर्ण जेवढे काही जुन्नर शहरामध्ये जे नागरिक राहतात त्या सर्व लोकांना आपल्याला लाईट बिलातून मुक्त करायचं आहे. म्हणून सौर ऊर्जेचा एक 15 कोटीचा प्रोजेक्ट त्याच्यासमोर मी मांडला आणि त्यांनी त्याला ते खुश झाले, म्हटले की खूप चांगली प्लॅनिंग आहे तुझी, ही शिवभूमी आहे आणि हे शहर फार जुनं आहे, नगर परिषदसुद्धा इंग्रजांच्या काळातली ही नगर परिषद आहे, तर आपण त्याला एक वेगळ्या पद्धतीने निर्णय करू, तू ते कागदपत्र माझ्याकडे घेऊन ये, आपण त्याचा निर्णय जाताना करू. मला आनंदाने सांगावंसं वाटतं की जुन्नर शहरातल्या सगळ्या रहिवाशांचे भविष्यामध्ये जे काही ते वीज वापरतात घरगुती किंवा काही व्यावसायिक, ते सगळे सौर ऊर्जा येणार आहे आणि त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. तुमची लाईट बिल त्याच्यातून तुम्ही लाईट बिल मुक्त होणार आहात आणि हा एक महत्त्वाचा निर्णय मी त्याच्यामध्ये घेतला आहे. लवकरच या बाबतीमध्ये निर्णय होईल. आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये मी आग्रही राहिलेलोच आहे. बरेचसे मुख्यमंत्री सडकचे रस्ते आपण मागितलेले आहेत. आता जी ही लिस्ट आता मुख्यमंत्र्यांची झालेली आहे, तर आता योगायोगी की आता समजा विद्यमान आमदारांना ते क्रेडिट घेतात किंवा श्रेय घेतात, पण हे सगळे जेवढी कामं आत्ताची जी मुख्यमंत्री सडक योजनेची आलेली आहेत त्या सगळ्या लिस्टला ऑलरेडी आपलंच प्राधान्य आहे. आधीच्या महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्र्यांची सडक योजनेची खिडकीच बंद होती. आता एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर ही खिडकी चालू झाली आणि जी देवेंद्रजींनी जी स्कीम चालू केली होती ती आता पुन्हा उदयास आली आणि सगळ्या ठिकाणचे मुख्यमंत्री सडकचे रस्ते होत आहेत. विशेष म्हणजे खूप अडचणीतल्या काळातले, मग तुम्हाला माहीत असेल की ओतूर पानसरवाडीचा रस्ता असू द्या, किंबहुना इकडे आपण जर पाहिलं आमच्या जाधववाडीचा रस्ता असू द्या, किंबहुना आपल्या रानमळा मंगरूळचा रस्ता असू द्या, हे सगळे लांब पल्ल्याचे रस्ते किंवा कोंबडवाडी बेल्ला असू द्या, अशा अनेक रस्ते लांब पल्ल्याचे आता आपण मुख्यमंत्री सडकमध्ये जे घेतले त्यांचे आता टेंडर पण झालं आहे.
उत्तम पद्धतीचं काम तिथं चालू होतं आहे. मला याचा आनंद आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावर आपण सर्व मंडळी ठाम आहोत. अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण त्या पूर्णत्वाला गेल्यानंतर आणि त्यांच्याशी 2 दिवसांनी माझी बैठक ती पूर्ण झाल्यानंतर मी आपल्याला पुन्हा याच्यापेक्षा जास्त गोड बातमी देईल एवढ्या खात्रीने सांगतो.
कधी बैठक आहे तुमची मुख्यमंत्र्यांच्या सोबत?
4 तारखेला त्यांनी मला बोलवलेलं आहे वर्षा बंगल्यावर सायंकाळी 4 तारखेला मी मुंबईला. त्यांनी मला एक नियोजित अशी राखीव वेळ एक अर्धा तासाची दिलेली आहे आणि जुन्नर आणि आंबेगाव 2 तालुक्याचे प्रश्न मी त्यांच्यासमोर विकासाच्या निमित्ताने मांडणार आहे.